पाकिस्तान मुर्दाबाद. एकदा सर्वांनी हात वर करायचे आहे. पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय. बीडच्या आष्टी तालुक्यात हातोला खलाटवाडी येथे कीर्तनातून महाराजांनी आणि गावकऱ्यांनी पाकिस्तान मुर्दाबादचा नारा देत निषेध व्यक्त केला. राजे धर्माजीगड येथे सुरू असलेल्या कीर्तन सोहळ्यात रोहिदास महाराज शास्त्री यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे काय मागणी केली पहा.
ती माणसं नाही, ती अध्यात्माच्या नजरेनं राक्षस आहेत असं म्हणावं लागेल. आपल्या या भारतामध्ये काश्मीर या प्रांतामध्ये अगदी परवा झालेला जो हल्ला आहे अतिरेक्याने पाकिस्तान प्रांतातून येऊन आणि सर्व हिंदू विचारून, ही एक गोष्ट फार महत्वाची आहे. तुम्ही कोण, तुमचं नाव विचारून हिंदू आहे ना, मारला. ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. या निमित्ताने मी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी यांच्या चरणी खरंच खरंच प्रार्थना करेल की ही जी काही पाकिस्तानवादींच्या विचाराची जी माणसं आहेत किंवा जी काही ती संघटना आहे, कारण नसताना देशामध्ये येऊन आपल्या माणसाला हिंदू म्हणून विचारून मारलं जातं, त्याबद्दल मी कीर्तनाला आरंभ करण्याच्या अगोदर मी या गोष्टीचा निषेध करतो की काल काश्मीरमध्ये पेहलगाव या ठिकाणी जो हिंदू असे विचारून जो काही प्राणघातक हल्ला केला आणि काही जवळजवळ आपले सत्तावीस अठ्ठावीस हिंदू त्या ठिकाणी मारण्यात आले, त्याबद्दल मी त्या सर्व संघटनेचा, अर्थात ते पाकिस्तानी असतील तर त्यांचा मी निषेध करतो आणि मोदी साहेबांना विनंती करेल की अशा प्रकारे जे कोणी कृत्य करतील त्यांना आपण सुट्टी देऊ नये, त्यांना आपण सोडू नये, हीच माझी या गडाच्या आणि ग्रामस्थाच्या वतीने विनंती असेल. पर्यंत जोपर्यंत मोदी साहेब या सर्व अतिरेक्यांचा खात्मा करत नाहीत तोपर्यंत मलाही असं वाटतं की आपण या देशासाठी काहीतरी करावं, म्हणून मीही माझ्या गळ्यामध्ये हार न घालण्याचा एका या ठिकाणी प्रयत्न आणि संकल्प करतो आहे.
तर अशा प्रकारे कीर्तनातून आधी पाकिस्तानचा निषेध केला, नंतरच कीर्तनाला सुरुवात करण्यात आली. गावकऱ्यांनी सुद्धा हात वर करत पाकिस्तान मुर्दाबादचा नारा दिला. बीडमध्ये अशा पद्धतीने थेट कीर्तनातून गावकऱ्यांनी पहलगाम हल्ल्यावर प्रतिक्रिया दिल्याने याची चर्चा रंगली आहे. आता मोदी या महाराजांचं ऐकतात का? बीडमध्ये आणि महाराष्ट्रात याविषयीची प्रतिक्रिया आली आहे, त्यावरून पुढे काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण गावकऱ्यांनी आणि कीर्तनकारांनी अशा पद्धतीने मागणी करणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.